नमस्कार. जहाँ डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा आणि मेरे देश की धरती यांसारख्या अनेक सुपरहिट देशभक्तीपर गीतांसाठी सुप्रसिद्ध असलेले चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते manoj kumar यांचे मुंबईत राहत्या घरी दुःखद निधन झाले आहे. ते 87 वर्षाचे होते. त्यांनी देशभक्तीपर चित्रपटांसाठी केलेल्या अभिनयामुळे त्यांची भारत कुमार अशी ओळख तयार झाली होती. मुंबईत कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले होते. 2015 साली त्यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. 24 जुलै 1937 रोजी हरिकृष्ण गिरी गोस्वामी म्हणजेच manoj kumar यांचा जन्म झाला होता. चित्रपटसृष्टीत पदार्पण केल्यावर त्यांना manoj kumar या नावाने प्रसिद्धी मिळाली. त्यांनी देशभक्तीपर चित्रपटांसाठी केलेल्या भूमिकेमुळे ते भारत कुमार या टोपण नावाने ओळखले जाऊ लागले. manoj kumar यांनी शहीद, उपकार, पूरब और पश्चिम आणि रोटी कपडा और मकान यांसह अनेक चित्रपटात काम केले. तसेच चित्रपटाचे दिग्दर्शन देखील केले आहे. देशभक्तीपर चित्रपटांव्यतिरिक्त त्यांनी हरियाली और रास्ता, वो कौन थी, हिमालय की गोदी में, दो बहन, पत्थर के सनम, नीलकमल आणि क्रांती यांसारख्या इतर चित्रपटांमध्ये देखील सर्वोत्तम भूमिका साकारल्या होत्या. तर अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.